नमस्कार, आपण पाहताय Times of 243. भूम येथे महाविकास आघाडी या ठिकाणी उपविभागीय कार्यालयात हे सर्व नेते मंडळी जमलेली आहे, आपण ती पाहतोय. या महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बबनराव लोणीकर, माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याचा निषेध या ठिकाणी करण्यात येतो. सोबतच हिंदी भाषेची जी सक्ती या ठिकाणी पहिलीपासून करण्यात आलेली आहे त्याचा देखील या ठिकाणी निषेध, या ठिकाणी निषेधाचं निवेदन देण्यात येणार आहे.
हिंदीची सक्ती करू नये. हिंदीची सक्ती करू नये. पहिली ते चौथी हिंदीची सक्ती
करू नये. शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा
निषेध असो. निषेध असो. आले
नाही, इथं बोला किती नंतर नंतर हे करा.
हे काय विषय, जी हिंदी भाषा सक्ती पहिली ते चौथी जी शासन करायला लागले तर त्याचा सगळा महाविकास आघाडीतर्फे आमचा निषेध आहे आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिले तुमच्या मार्फत गेलेलं आहे. आणि जे आमदार बबनराव लोणीकर जे शेतकऱ्याला दरड उगली शेतकऱ्याच्या म्हणजे बद्दल अपशब्द काढले त्यांचा निषेध, त्यांना तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा यासाठी तुम्हाला पत्र आहे.
अपशब्द काढले. इथं कसं
हा हा, आम्ही सगळी येते. मराठी भाषा विरोधी सरकारचा धिक्कार असो,
शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो. आता लाईनीने सगळे व्यवस्थित उभा राहा.
महाविकास आघाडीच्या
तुम्ही तिकडे जावा, तुम्ही महिला एक
अध्यक्ष महोदय, महोदय या.
सगळे पदाधिकारी सगळे इकडे या.
राष्ट्रवादी कुठे?
इथे या मागं पुढे.
खाली काय
हो दादा, जी पाठीमागे ती इकडे पुढे या की मामा. जी पाठीमागे उभा राहिली ती पुढे या.
पुढे या की पाठीमागे. इथे या ना, इथं खाली या की.
पायऱ्यावर उभा राहा, पायऱ्यावर उभा राहा.
तुम्ही थोडं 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 सर, थोडं थोडं आणखी आणखी थोडं, एक मिनिट, एक मिनिट फक्त आमचं क्लिक झालं का तुमचं?
याला काय माणूस काय जाऊ दे आता, काय ए बाय, थोडं माग ये तू, जरा माग ये बरं. ए मामा ये माग तू. थांबे काय आमचं क्लिक झालं की झालं.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला सर, एक मिनिट झालं का तुझं?
समोर.
ते म्हणतोय बापाचे पगार बी आम्ही चालू केली, कपडे बी आम्ही देतो, शेतकऱ्याला कुठे आम्ही देतो, त्याला आहेर करायचं देऊ आम्ही तुझ्यापाशी.
हां, या दादा.
या या.
शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा, हिंदी भाषा सक्ती करणारा ह्या महायुती सरकारचा.
आपल्यासोबत अनिल दादा शिंदे आहेत. आज या ठिकाणी हिंदी भाषा जी पहिली ते चौथी अनिवार्य करण्यात आलेली आहे व बबनराव लोणीकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे शेतकऱ्यांच्या विरोधात, त्या निवेदनाच्या संदर्भात या ठिकाणी हे सर्वजण उपविभागीय अधिकारी कार्यालयात जमलेले आहेत. नेमकी काय मागणी या ठिकाणी आज उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे?
आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही उपविभागीय अधिकारी मॅडम यांच्या वतीनं, यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की जी आपण जे महायुती सरकारने जे पहिली ते चौथी जी हिंदी भाषा सक्ती लेकरावर तुम्ही जी सक्ती तुम्ही भाषा करणार आहात, म्हणजे शिक्षणामध्ये करणार आहात, तर त्याच्या विरोधात आमचा सगळ्या सगळ्या जनतेचा, सगळ्या महाविकास आघाडीचा विरोध आहे. तुम्ही हिंदी भाषा सक्ती करू नका. मातृभाषा ही मराठी. आपल्या महाराष्ट्रात जर मातृभाषा मराठी जर शिकवली त्यांना लेकरांना जर मराठी भाषा जर आतापर्यंत शिकवली जात होती, तुम्ही जर हिंदी भाषा जर सक्ती करत असाल तर आमचा महाविकास आघाडीतर्फे त्यांचा आम्ही तुमचा धिक्कार, शासनाचा धिक्कार करतो. दुसरा, जे शेतकऱ्याच्या विरोधात जे बबनराव लोणीकर भाजप आमदारची गरळ ओकली, त्या आमदाराला सांगणे महाविकास आघाडीतर्फे आम्ही जमलो, लक्षात घ्या. जर तुम्ही जर शेतकऱ्याविषयी जर ह्या खालच्या भाषेमध्ये जर तुम्ही वक्तव्य करीत असाल तर तुम्हाला का बुटाने हाणू नये, ही लक्षात घ्या. तुम्हाला बुटाने हाणावं लागेल. तुम्ही भाजप आमदार, सत्तेवाले आमदार म्हणजे तुम्ही काय बी बोलायला लागलात काय? शेतकऱ्याविषयी काय बी बोलायला लागलात काय? तुम्ही सगळे सगळे शासना म्हणजे समजा शेतकऱ्याला 6,000 रुपये देताय, लाडक्या बहिणीला पैसे देताय, उपकार बिपकार करतात काय? शेतकऱ्याच्या टॅक्समधनं, नागरिकांच्या टॅक्समधनं जो पैसा जातोय का तुमच्या त्याच्यात तुम्ही त्यांना अनुदान देताय आणि तुम्ही खुशाल तुमच्या खिशातले पैसे दिल्यासारखे तुम्ही बोलायला लागलात. जर तुम्ही जर भाजप सरकार, लक्षात घ्या, शांतता आतापर्यंत सगळे महाविकास आघाडी आणि शेतकरी सगळे शांत आहेत. जर इथून पुढे जर भाजपवाल्याने जर असे नाटकं जर केली ना तर तुम्हाला रस्त्यावर आम्ही बोटाने हाणू. तुम्ही असली भाषा करू नका महाराष्ट्रामध्ये. तुम्ही जर अशी भाषा करताल तर आम्ही गपची बसणार नाहीत आणि या शासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि या बबन लोणीकर आमदाराचा तात्काळ मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा.
तुम्ही पाहत असाल की या महायुतीच्या सरकारने हिंदी भाषेचा सक्ती केलेला निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे पहिली ते चौथीच्या वर्गापर्यंत हिंदी भाषा सक्तीची करण्याचा काहीच त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तर गरज नाहीये, परंतु ह्यांनी जाणीवपूर्वक एक अधिकारशाही गाजवण्याचं काम या महाराष्ट्रावर केलेलं आहे.
आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, महाविकास आघाडी असेल आणि इतर सर्वच विरोधातील पक्ष असतील, आम्ही महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्यासाठी हा निर्णय या महाराष्ट्रावर लादू देणार नाही याचा तीव्र निषेध करून ही जी निर्णय घेणारी जी यंत्रणा आहे ह्या यंत्रणेला हा निर्णय माघारी घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि तुम्ही पाहत असाल की या महाराष्ट्रामध्ये पहिले यशवंतराव चव्हाण असतील, शंकरराव असतील आणि वसंतराव असतील यांची पुरोगामी त्या ठिकाणी पुरोगामी राज्यामध्ये बबनराव लोणीकर सारखा एक बोल, त्याला काय म्हणतात की ताल नसलेला आणि त्याला आपला शब्द आहे, त्याला मला वाटतं की भान नसलेला आणि जिभेला त्याच्या कुठलेही हाड नसलेलं म्हणलं तरी चालेल, कारण अतिशय खालच्या थरामध्ये तो त्या ठिकाणी या शेतकऱ्याची अवहेलना करतोय. मला वाटतं इथून पुढे जर अशा बोलणाऱ्या व्यक्तींना जर मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी समज तर द्यायलाच पाहिजे, परंतु अशा मंत्र्यांची असेल, अशा आमदारांची असेल, आपल्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी आणि यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे. कारण ज्या शेतकऱ्याच्या जीवावर आपण, तुम्ही आम्ही जगतो, हे शासन ज्या शेतकऱ्याच्या महसुलावर जगतं, या शेतकऱ्याची जर टिंगल टवाळी कुणी या महाराष्ट्रामध्ये केली तर आम्ही सबंध महाविकास आघाडी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, इथून पुढे त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही. त्याची त्या ठिकाणी आम्ही धिंड काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मी या ठिकाणी या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना एवढंच आवाहन करतोय की हा तुमचा जो लगाम नसलेला आमदार आहे, या आमदाराला त्वरित त्या ठिकाणी हकालपट्टी करावी आणि याचा राजीनामा घ्यावा.
हां, या.
या या.
काल महाराष्ट्राचे मंत्री भारतीय जनता पार्टीचे बबनरावजी लोणीकर साहेब यांनी शेतकऱ्याला खालच्या पातळीचं वक्तव्य केलेलं आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. बबन लोणीकर साहेबाला माहीत नाही, शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर आपण काहीच खाणार नाही, उपाशी मारावं लागेल तुम्हाला. परंतु आमचे मोदी साहेब तुमच्या महिलांना साड्या, चोळ्या, बांगड्या, तुमच्या शेतकऱ्याला बुटं, चपल्या, कपडे देतो, ती काय तुझ्या घरच्या बापाचे देत नाही, उपकार करत नाही आमच्यावर. तुम्हाला मताची गरज आहे म्हणून तुम्ही पैसे वाढून द्यायला लागलात आणि असे वक्तव्य करायची गरज नाही. वक्तव्य जर तुम्ही असं केलं, घरात घुसून मारू आम्ही. महाविकास आघाडीतर्फे एवढा इशारा देतो, बाहेर रस्त्यावर फिरू देणार नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबाला या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सरकार आल्यापासून प्रत्येक मंत्री आपला बेताल वक्तव्य करतोय.
अमोल, अमोल.
माणिकराव कोकाटे महाराष्ट्राचे कृषी मंत्री, त्यांनी पण शेतकऱ्याच्या एकदम खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्याच्यानंतर आता हा बबन लोणीकर. मी सगळ्यांना एक विनंती करतो, आदरणीय पालकमंत्री महोदयांना, देवेंद्र फडणवीस साहेबाला, आपले मंत्री आवरा, नाहीतर आम्हाला आवरावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे हे आम्हीही मानतो, परंतु महाराष्ट्रात राहत असताना महाराष्ट्रात मराठीत बोललं पाहिजे आणि मराठीच भाषा महाराष्ट्रात चालली पाहिजे.
कारण आपलं राष्ट्र, आपला महाराष्ट्र हा जगामध्ये आणि भारतामध्ये मराठी भाषा म्हणून राज्य ओळखलं जात आहे. त्यामुळं मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आपण हिंदीची सक्ती करू नये, राष्ट्रभाषा आहे. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी थोडं बाजूला जाऊन सांगायचं आहे की देशाचे गृहमंत्री सुद्धा म्हणलेत की देशामध्ये इंग्रजी चालणार नाही, इंग्रजी भाषा बोलली जाणार नाही. आपला पोरगा क्रिकेटचा अध्यक्ष आहे, त्याला विचारा, इंग्लिश बोलल्याशिवाय IPL बी चालत नाही म्हणा. त्यामुळं आणि हिंदी जर बोलत असाल महाराष्ट्रामध्ये मराठी बोला, पण बाहेर देशात जायचं असलं तर इंग्लिश बोलावंच लागतंय. त्यामुळे इंग्रजीला सुद्धा तुम्ही विरोध करू नका, कारण आपले दिवस सध्या भरलेले आहेत. सगळ्या जनतेला माहिती आहे आपण कसे निवडून आलात. आपण जर शिक्क्यावर खरं जर तुम्ही मापला असेल तुम्ही दिसला नसतात, परंतु आपण EVM मशीनवर आल्या कारणानं आपल्याला सामान्य जनतेची, आमच्या महिला भगिनीची तुम्हाला त्याची कदर नाही. मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
मी मुख्यमंत्री साहेबाला एक सांगू इच्छिते, तुम्ही एक पहिली ते चौथी पहिलीच मातृभाषा मराठी आहे, हीच भाषा तुम्ही गुजरातला करून दाखवा ना मुख्यमंत्र्यांनी, हीच भाषा गुजरातला करून दाखवा, मग आम्ही तुमचा बघू काय विचार आहे ते कळेल आम्हाला.
आपल्यासोबत उमाताई रणदिवे आहेत.
आज लहान मुलांना पहिली ते चौथी कंपल्सरी भाषा आहे, तरी तुम्ही ही का सक्ती करतात? कारण ही मराठी ही मातृभाषा आहे, त्याच्यामुळे मुलांना लहान वयात हे असले तुम्ही बोलायची गरजच नाही, तुमची मुख्यमंत्र्याची सक्ती करायची गरज नाही. आणि एक गोष्ट सांगते, त्या लोणीकरला लाज वाटायला पाहिजे. साऱ्या जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, आणि शेतकऱ्यांच्या बायकाच्या साड्या आणि कपडे काढतो तू, तुला थोडी तरी लाज पाहिजे. अरे जे काय तू आम्हाला दिले तुम्ही लाडक्या बहिणीला, पुरुषांना, शेतकरी माणसांना ज्या पगारी ठेवले ते काय स्वतःच्या खिशातून दिलेले नाही, त्या आमचाच टॅक्स आहे. आमच्याच महाराष्ट्रातनं सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून टॅक्स जातो, कुठल्याही देशातला नाहीये किंवा कुठल्या प्रांतातला नाही, फक्त सगळ्यात जास्त महाराष्ट्रातला टॅक्स जातो. मग हे लोणीकरला कळायला पाहिजे की आहे ना, सर्वसामान्य शेतकऱ्याची अशी इज्जत रस्त्यावर काढणं हे चुकीचं आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते.
वर या. मागे या, मागे या, मागे या. अय मामा सर.
या हरामखोर लोणीकरचं करायचं काय? या लोणीकरचं करायचं लोणी
हळू मारा, फक्त चप्पल लावली तरी चालते.
या लोणीकरचं करायचं काय?
शेतकऱ्याला नाव उठवते मग याला काय
चला, ह्या लोणीकरचं करायचं काय?
वर पाय.
हे बघा, ए लोणी, अरे लोणी,
आपा इकडे बघून बोल.
राष्ट्रवादी. या लोणीकरचं करायचं काय? या लोणीकरचं करायचं काय? या महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, या वाचाळ आमदाराचा, या वाचाळ आमदाराचा, या लोणीकरचं करायचं काय?
फिरायचंय काय?
या लोणीकरचं करायचं काय?
या हरामखोर लोणीकरचं करायचं काय?
शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा
धिक्कार असं म्हणायचं.
शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरचा महाराष्ट्रात हिंदीची सक्ती
धिक्कार असो. धिक्कार असो.
झाली नाही पाहिजे.
महाराष्ट्रात हिंदीची सक्ती महाराष्ट्रात हिंदीची सक्ती शेतकरी
झाली नाही पाहिजे. झाली नाही पाहिजे. या लोणीकरचं करायचं काय? लोणीकरचं करायचं काय? महाराज महाराज.
करा ना काहीतरी.
हा.
बस झालं तिथं.
या हरामखोरचं लोणीकरचं करायचं काय?